36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चांदूर रेल्वे परिसरात पेट्रोल पंप मालकाला लुटणाऱ्या टोळक्याला पोलिसांनी अवघ्या 12 तासांत गजाआड केलंय. 2,81,298 रुपयांची रोकड लंपास करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून आणखी दोन आरोपींचा शोध सुरू आहे. मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी 75 वर्षीय चंपालाल अग्रवाल यांनी चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती. फिर्यादी यांचे अग्रवाल सर्व्हिस सेंटर आणि आदिशक्ती पेट्रोल पंप येथे जमा झालेल्या पैशांची रक्कम 2,81,298 रुपये इतकी रक्कम पिशवीमध्ये ठेवण्यात आलेली होती. कारमध्ये ठेवलेल्या या पिशवीवर तीन अनोळखी इसमांनी डल्ला मारून कॅशियर दर्शनाला लोटलाट देत पैशांची पिशवी हिसकावून घेतली आणि धामणगाव रेल्वेकडे प्रसार झाले. तक्रार दाखल होताच चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संयुक्त तपास सुरू केला. तपासादरम्यान उघड झालाय की फिर्यादींचा परिचित रोशन उर्फ राम रवींद्र चव्हाण यानेच पेट्रोल पंप मालकाच्या हालचालींची माहिती आरोपींना दिली होती. रोशनच्या माहितीवरून आरोपी शुभम गोपाळ पवार याने आपल्या दोन साथीदारांसोबत ही लूट केली आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, सहाय्यक पोलीस उपविभागीय अधिकारी अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक किरण वानखडे, ग्रामीण निरीक्षक अजय आखेरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद अहेर, पोलीस उपनिरीक्षक रोहित कुदळे आणि स्थानिक गुन्हे शाखा सायबर सेलसह अनेक अधिकाऱ्यांनी ही संयुक्तरित्या मोहीम यशस्वी केली आहे. पेट्रोल पंप मालकाला लुटणारे आरोपी पोलिसांच्या जाळ्यात सापडले असले तरी अजून दोन आरोपी फरार आहेत. पोलिसांच्या या जलद कारवाईचं शहरभर कौतुक होत असून उर्वरित आरोपीही लवकरच गजाआड होतील असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.